भरपूर लेयर्स असणारी खुसखुशीत बट्टी आणि चविष्ट वरण आज आपण बनवतो एकदम सोप्या पद्धतीने, ते पण रव्यापासून आणि गव्हाच्या पिठापासून. तर गव्हाचं पीठ जे आहे ते आपण चपातीसाठी बनवतो तेच पीठ इथं वापरणार आहोत आणि यामध्ये रवा टाकून छान अशा खुसखुशीत डाळ बट्टी आपण इथे बनवणार आहोत. करायला अगदी सोपी आहे रेसिपी, नक्की बनवून बघा. बघू शकता किती लेयर्स आलेले आहेत. चुरगळल्यावरती लगेच चुरगळली जाते, एकदम खुसखुशीत झालेली आहे. यामध्ये अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही. चला तर मग कशी बनवायची ते लगेचच बघूयात. इथे अगोदर आपण चविष्ट असं वरण तयार करून घेणार आहोत. तर इथे एक छोटी वाटी तूर डाळ आणि एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर हिरवी मिरची, मीठ, लसूण, आलं अगोदर बारीक करून घेतलं. त्यानंतर खोबऱ्याचा थोडासा तुकडा टाकून ते सुद्धा मिक्सरला बारीक करून घेतलं. एक कांदा, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. कुकरमध्येच वरण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. त्यानंतर कुकरमध्ये तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की जिरे मोहरी टाकून घ्यायची. जिरे मोहरी तडतडले की जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. विशिष्ट पद्धतीचं आणि एकदम वेगळ्या पद्धतीचं हे वरण तयार करतोय. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. एकदम घाई गडबडीमध्ये सुद्धा तुम्ही हे वरण नक्की बनवू शकता. अगोदर डाळ वगैरे शिजवून घ्यायची काही गरज नाही. डायरेक्ट आपण कुकरमध्ये फोडणी देऊन हे वरण बनवणार आहोत. त्यानंतर तेल थोडंसं कमी वाटलं, मी अजून थोडंसं एक चमचा तेल वाढवलं. त्यानंतर कांदा आणि कढीपत्ता लगेच टाकून घेतलेला आहे. कांदा कढीपत्ता छान असा परतून झाला की यामध्ये लगेच टोमॅटो टाकून घ्यायचा. खूप चविष्ट हे वरण तयार होतं. अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आता कांदा छान असा परतून झालेला आहे. वाटण देखील आपलं अगोदर टाकलं ते सुद्धा परतून झालेलं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारचं वरण नक्की बनवून बघा, खूपच मस्त आणि भन्नाट चवीचं हे वरण तयार होतं. कोथिंबीर असेल तर कोथिंबीरसुद्धा यावेळीच टाकू शकता. तर आता टोमॅटो टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. तर अर्धा चमचा इथे मी हळद टाकून घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर एकदम पाव चमचा मी इथे कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. एवढेच मसाले इथे मी वापरलेले आहे. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आणि जी डाळ धुवून ठेवलेली होती ती सुद्धा यामध्ये लगेच टाकून घ्यायची आहे. आवश्यकतेनुसार डाळीमध्ये पाणी टाकून घ्यायचं. जर कमी पडलं पाणी तर तुम्ही नंतर कुकरचं झाकण उघडून थोडंसं कोमट करून पाणी देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. तर आता डाळ टाकून घेतली आणि त्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. तुरीची डाळीमध्ये मुगाची डाळ मिक्स करून टाकली तर पित्त होत नाही. काहींना तुरीच्या डाळीमुळे पित्त होतं किंवा ॲसिडिटी होते, त्यामुळे तुम्ही मुगाची डाळ टाकू शकता आणि मुगाच्या डाळीमुळे वरण छान असं घट्टसर देखील होतं. त्यानंतर यामध्ये मी एक तांब्या भरून पाणी टाकून घेतलेलं आहे.
तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि वरण आपलं इथे शिजून घ्यायचं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, बघू शकता एकदम झटपट हे वरण तयार होतं आणि चवीलासुद्धा भन्नाट आहे. हे वरण नक्की बनवून बघा. त्यानंतर मीठ टाकून घेतलं, आता झाकण लावून घ्यायचं आणि कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. वरण शिजतंय तोपर्यंत आपण इथे बट्टी बनवणार आहोत. चला तर मग इथे मी दोन वाट्या गव्हाचं नॉर्मल पीठ असं चपातीचं तेच पीठ घेतलेलं आहे. दोन वाट्या गव्हाचं पिठासाठी आपण इथे अर्धी वाटी मी इथे जाड रवा घेतलेला आहे. बारीक रवा असेल तरी पण चालेल, कोणताही प्रकारचा रवा असेल तो चालेल इथे. तर अर्धी वाटी रवा टाकून घेतला. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा भरून इथे ओवा टाकून घ्यायचा. ओव्यामुळे बट्टी खूपच चविष्ट लागते. आणि त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेणार आहोत. तर नॉर्मल टेम्परेचरवरचं तेल जे असतं ते तेल वापरलेलं आहे. इथं एक चमचा तेल टाकून घेतलं. त्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात सोड्याचा वापर करायचा नाही, तरीसुद्धा आपल्या बट्ट्या ज्या आहेत एकदम खुसखुशीत होतात. तर पिठाला सगळं तेल लागेल इतपत आपल्याला चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर नॉर्मल पाणी घालून आपलं हे पीठ जे आहे ते घट्टसर मळून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा अगदी घट्ट मळायचं आहे. तर इथे थोडं थोडं पाणी टाकून इथे मी पीठ जे आहे ते मळून घेणार आहे. अगदी कमी वेळेमध्ये ही बट्टी देखील तयार होते, खूप चविष्ट तयार होते. या सोप्या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. जर बट्टी खावीशी वाटली आणि पीठ नसेल, स्पेशल पीठ असतं बट्टीसाठी, थोडंसं जाडसर गव्हाचंच असतं परंतु थोडंसं जाडसर असतं ते नसेल तर अशा प्रकारे गव्हाच्या पिठामध्ये रवा टाकून नक्कीच तुम्ही छान अशी बट्टी तयार करू शकता. तर इथे मी पीठ पूर्णतः मळून तयार झालेलं आहे, बघू शकता. अशा प्रकारे पीठ पाहिजे आपल्याला, असं पातळही नको, घट्टही जास्त कडक देखील करायचं नाही, परंतु चपातीपेक्षा बऱ्यापैकी घट्टच ठेवायचं आहे. तर लगेच आता आपल्याला भिजवत वगैरे ठेवायचं नाही, लगेच याची चपाती आपल्याला आता लाटून घ्यायची आहे. तर एक पोळपाट घेतला आहे, एक उंडा चपातीच्या आकाराचा उंडा घेतलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारे लाटून घ्यायचा आहे. तर आता लाटून झालं की यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचं. जास्त पातळ देखील लाटायचं नाही, चपातीपेक्षा थोडंसं जाड ठेवायचं आहे. तर बघू शकता इथे पूर्णतः लाटून झालेलं आहे. आता यावरती मी आता तेल लावून घेणार आहे. जास्त पातळ लाटू नका, नाहीतर मग खूपच कडक ह्या बट्ट्या तयार होतील. चपातीपेक्षा थोडंसं जाडसरच ठेवायचं. तर आता चिरा पडलेला आहे कारण आपण हे थोडंसं कडक मळलेलं आहे, थोडंसं निब्बर आहे आणि याला कोणताही आकार न देता आपण डायरेक्ट उंडा घेऊन लाटायला सुरुवात केलेली आहे. त्यानंतर यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर अशा प्रकारे एका साईडने घडी मारायची, दुसरी साईड त्यावरती घ्यायची आणि आपल्या ही चपाती जी आहे ती अशा प्रकारे बांधून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे रोल तयार करायचा आणि नंतर दोन्ही कडा ज्या आहेत त्या बंद करायच्या आहेत आणि नंतर मग अशा प्रकारे उलट्या हाताने आपल्याला याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. एकदम सोपी पद्धत आहे ह्या बट्ट्या बनवण्याची. तर इथे मी पूर्णतः ही बट्टीचा जो गोळा आहे तो तयार करून घेतलेला आहे. मी दुसरा देखील अशाच प्रकारे तुम्हाला बनवून दाखवते.
तर असाच एक उंडा घ्यायचा चपातीच्या आकाराचा, थोडासा याला लाटून घ्यायचा अगोदर. थो याला अजिबात पीठ लावायचं नाही, तेलाचा हात लावूनच आपलं हे लाटायचं आहे. त्यानंतर लाटून झालं थोडंसं तेल लावून घ्यायचं, एक घडी मारायची, दुसरी घडी त्यावरती ठेवायची आणि अशा प्रकारे एका साईडने बांधून घ्यायचं, असा रोल करत यायचं आणि दोन्ही साईडने बंद करायचं आणि उलट्या हाताने अशा प्रकारे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर मी अशाच प्रकारे सगळे हे बट्टीचे जे गोळे आहेत ते तयार करून घेतलेले आहेत. इथे साधारणतः पाच गोळे इथे तयार झालेले आहेत, तर काही मोठे तर दोन मीडियम साईजचे आहेत. त्यानंतर अशा प्रकारची एक चाळणी घ्यायची, याला तेल लावून घ्यायचं. या चाळणीवरती हे जे बट्टीचे आपण गोळे तयार करून घेतले हे ठेवून घ्यायचे. त्यानंतर एक कढाई घ्यायची, कढाईमध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी कढाई घेतली, त्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी टाकून घेतलं आणि यावरती आपल्याला ही बट्टीची जी चाळणी आहे ती ठेवून घ्यायची आहे आणि गॅसवरती ठेवून द्यायचं आहे. हे फुल गॅसवरती आपल्याला दहा मिनटं उकडून घ्यायचे आहेत. तर आता दहा झाकण ठेवून घ्यायचं म्हणजे कसं लवकर उकडतील. तोपर्यंत उकडताय तोपर्यंत आपलं वरण देखील इथे तयार झालेलं आहे. बघू शकता किती छान असं वरण तयार झालेलं आहे, पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, एकदम मस्त आणि चविष्ट हे वरण तयार झालेलं आहे. रंगसुद्धा अप्रतिम आलेला आहे. तर इथे वरण देखील आपलं इथे बनवून तयार झालेलं आहे. आता आपली बट्टी जी आहे ती उकडून निघते, त्यानंतर आपण तिला तळून घेणार आहोत. वरण एकदम मस्त झालेलं आहे. तर बघू शकता जास्त पातळ नाही, घट्ट नाही. मुगाची डाळ अवश्य घालावी तुरीचं वरण करताना, त्यामुळे पित्ताचा त्रास हा कमी होतो आणि वरण देखील छान असं तयार होतं. चला तर मग आता वरण तयार झालं, आपण बट्टी देखील बघूयात. तर बट्ट्यासुद्धा आपल्या छान अशा उकडून तयार झालेल्या आहेत. तर एक कमी त्यातला एक गोळा काढून बघितला, गरम आहे तर मी ते कट करून बघते. तर बघू शकता आतपर्यंत छान अशा उकडल्या गेलेल्या आहेत आणि आतमध्ये बघू शकता लेयर्स किती पडलेल्या आहेत. तर आता ह्या बट्ट्यांचे गोळे जे आहेत ते आपल्याला थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. कट तुम्ही कोणत्याही आकारामध्ये करू शकता, छोटे करू शकता किंवा मोठे देखील करू शकता. तर मी दोन भाग केले आणि अशा प्रकारे उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा आकाराचे छान दिसतात, जास्त बारीक पण करायचे नाही आणि जास्त मोठ्यासुद्धा ठेवायच्या नाही. तर अशाच प्रकारच्या मी सगळ्या बट्ट्या ज्या आहेत ते कट करून घेणार आहेत. लेयर्स एकदम छान अशा पडलेल्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही बट्ट्यांची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने या बट्ट्या सोप्या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर मी सगळ्या बट्ट्या अशाच प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. चला तर मग कढाई ठेवलेली आहे गॅसवरती, तेल टाकून घेतलं, तेल गरम झालं, थोडंसं पीठ टाकून बघायचं, तेल छान असं गरम झालेलं आहे. आता मीडियम गॅसवरती आपल्याला ह्या बट्ट्या ज्या आहेत त्या सगळ्यात तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही तेलाऐवजी तुपामध्ये देखील तळून घेऊ शकता.
आता मीडियम गॅस ठेवलेला आहे आणि बट्ट्या दोन्ही साईडने छान अशा तळून घ्यायच्या आहेत. फुल गॅस ठेवायचा नाही, नाहीतर मग वरून करपल्या जातील आणि आतमध्ये बट्ट्या कच्च्या राहतील. त्यामुळे मीडियम गॅसवरती ह्या बट्ट्या आपल्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. तर एका साईडने छान अशा तळून झालेल्या आहेत, दोन्ही साईडने आलटून पलटून बट्ट्या आपल्याला छान अशा तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. जास्त लाल देखील करायच्या नाहीत, नाहीतर मग खूप कडक होतील. तर एकदम छान हे बट्टीचं जेवण तयार होतं. कधी उपवास सोडायचा असेल किंवा मग कधी कोणी पाहुणे वगैरे आले असतील तर अशा प्रकारची डाळबट्टी नक्कीच बनवा, एकदम सोप्या पद्धतीने. तर बघू शकता आपल्या ह्या बट्ट्या ज्या आहेत त्या पूर्णतः तळून तयार झाल्या आहेत. तर झाऱ्यामध्ये पूर्णतः बट्ट्या आपल्या काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारचा झाऱ्या वापरला की एक्स्ट्राचं जे जे तेल असतं बट्ट्यामध्ये ते निघून जातं. तर मी बट्टी एकदा काढून घेतली तळून, त्यानंतर दुसरी मी अशा प्रकारे टाकून घेणार आहे आणि अशाच तळून घेणार आहे सगळ्या बट्ट्या. तर एकदम मस्त लेयर्स पडलेले आहेत, एकदम खुसखुशीत झालेले आहे, खारीप्रमाणे त्याची चव झालेली आहे. तर बघू शकता किती सुंदर ह्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत. चला तर मग आता ताट वाढवायला घेऊयात. इथे ताट घेतलं, यामध्ये कांदा ठेवला, तुपाची छोटी वाटी ठेवलेली आहे. तुपामध्ये बुडून सुद्धा खूप छान लागतात, ह्या गावरान तूप पाहिजे, खूपच मस्त लागतात. त्यानंतर बट्ट्या टाकून घ्यायच्या मस्त गरमागरम आणि आपलं वाफाळतं गरमागरम वरण देखील यामध्ये घ्यायचं आहे. चुरून खाऊ शकता किंवा मग बुडून खाऊ शकता किंवा तुपासोबत सुद्धा छान लागतात. तर आता प्लेटमध्ये वरण काढून घेऊयात. बट्टी वरण तयार झालेलं आहे, त्यासोबत कांदा आणि मस्त साजूक तूप आहे. तर चला मी तुम्हाला एक चुरगळून देखील दाखवते किंवा तोडून दाखवते किती खुसखुशीत झालेली आहे, तुम्हाला कळेलच ते. तर एकदम मस्त आहे, लेयर्स भरपूर आलेले आहेत, दिसायला अप्रतिम दिसत आहे. अशा प्रकारे चुरून वरणामध्ये टाकायच्या आणि वरून तूप घ्यायचं, तशासुद्धा छान लागतात किंवा नुसत्या वरणासोबत तुपामध्ये बुड बुड बुडून देखील खाऊ शकतात. तर कसा वाटला तुम्हाला हा साधा सोपा डाळबट्टीचा व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.